जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ वर्तुळावरील उदाहरणे या प्रकरणावरचा आहे. याच युट्यूब चॅनलला आपण वर्तुळ भाग 1 असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यानंतरचा हा भाग 2 आहे. तर चला सुरू करूया. आजचा जो काय आपला प्रकरण आहे तो आहे वर्तुळ. त्याच्यावरचा आपल्याला टाईप तिसरा आणि त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे आपण समजून घेऊ. एका वर्तुळाचा व्यास 14 सेंटीमीटर आहे तर वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? क्लिअर आहे? मी दोन गोष्टी सांगतो तुम्हाला, एक सूत्रानुसार आणि एक कन्सेप्ट समजून. तर सूत्रानुसार बघायचं झालं तर सर्वात आधी आपल्याला माहित पाहिजे की वर्तुळाचे आपण क्षेत्रफळ कसं काढतो, बरोबर? तर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय होतं तर पाय आर स्क्वेअर. पायची किंमत काय ठेवतो आपण तर 22 छेदात 7, बरोबर? आता लक्ष द्या, हा आर म्हणजे काय होतं, रेडियस, त्रिज्या होते, बरोबर? तर आपल्याला त्रिज्या दिली आहे का, तर आपल्याला प्रश्नामध्ये त्रिज्या न देता काय दिला आहे, व्यास दिला आहे. तर आपल्याला सगळ्यात आधी काय काढायला लागेल, त्रिज्या काढायला लागेल, बरोबर? आता सर्वात पहिले तुम्हाला त्रिज्या काय होते, आपण हा भाग 1 या व्हिडिओमध्ये सर्व क्लिअर करून सांगितलेलं आहे, तरी तुम्हाला एकदा सांगतोय, लक्ष द्या. हा आहे circle, वर्तुळ आहे, बरोबर? त्याला आपण केंद्रबिंदू म्हणतो. तर आपण कुठूनही एक रेषा काढली तर याला आपण काय म्हणतो, ह्या केंद्रबिंदू मधून जर रेषा काढली तर आपण याला काय म्हणतो, त्रिज्या म्हणतो. क्लिअर आहे? आणि ही जी काय आडवी रेषा असते, एक आडवी म्हणा उभी, किंवा ह्या बिंदूवरून जी जाणारी एक रेषा असते त्याला आपण काय म्हणतो, व्यास म्हणतो, बरोबर? तर हे जो काय व्यास आहे हा त्रिज्येचा काय असतो तर दुप्पट असतो. क्लिअर आहे? हे एक आणि हे एक, बरोबर? समजलं? हा काय आहे, व्यास आहे आणि ही काय आहे, त्रिज्या आहे. तर हा व्यास नेहमी काय असतो, त्रिज्येच्या दुप्पट असतो. क्लिअर? आपल्याला आता व्यास दिला आहे आणि त्रिज्या काढायची असेल तर मग काय करू आपण, व्यासाला 2 न भाग देऊ, म्हणजे आपल्याला काय भेटेल, त्रिज्या भेटेल. क्लिअर आहे इथपर्यंत? तर लक्ष द्या, तर त्रिज्या बरोबर व्यास, व्यास किती आहे 14 सेंटीमीटर आणि छेदात 2 केलं तर आपल्याला त्रिज्या काय मिळेल, तर त्रिज्या मिळेल आपल्याला 7 सेंटीमीटर. क्लिअर? आता तुम्ही काय करू शकता, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू शकता या सूत्रामध्ये मांडून, बरोबर? तर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर, पाय आर स्क्वेअर, तर पायची किंमत काय ठेवतो आपण तर 22 छेदात 7, बरोबर? आणि आपल्याला आर म्हणजे रेडियस, त्रिज्या किती आहे, 7 सेंटीमीटर आहे आणि त्याचा वर्ग म्हणजेच काय, 2 वेळा गुणाकार, बरोबर? कोणत्याही संख्येचा वर्ग करायचा असेल तर त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजेच काय होतो, वर्ग होतो. क्लिअर आहे? आपण यांची काटाकाटी केली तर आपल्याकडे उरतं काय, तर 22 गुणिले 7. क्लिअर? तर 7 दुणे 14 4, हातचा 1, 7 दुणे 14 आणि 1 15, तर हे काय झालं 154 सेंटीमीटर स्क्वेअर. किंवा आपण कोणत्याही वर्तुळाचा जर क्षेत्रफळ काढत असणार तर त्याला आपल्याला चौरस सेंटीमीटर किंवा चौरस मीटर किंवा चौरस किलोमीटर किंवा सेंटीमीटर स्क्वेअर असं लिहावं लागतं. क्लिअर आहे? आता ही झाली सूत्रानुसार. सूत्र काय होतं, पाय आर स्क्वेअर. आता त्रिज्या समजा आपली बेसिक त्रिज्या 7 असते, व्यास किती असतो 14 असतो, परिघ किती असतो तर 44 असतो आणि क्षेत्रफळ किती असतो तर 154 असतो. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, तुम्हाला हे पाठ करायला लागेल. हे पाठ केले की तुम्हाला सूत्र वगैरे माहित ठेवायची गरज नाही, आपण डायरेक्ट त्याच्याने उत्तर काढू शकतो. तर लक्ष द्या, तुमच्याकडे व्यास किती आहे तर व्यास आहे 14, बरोबर. तर डायरेक्ट आपलं क्षेत्रफळ उत्तरच निघालं, किती आहे 154 सेंटीमीटर स्क्वेअर, बरोबर. हा जर मीटर असता आपला प्रश्न जर मीटर मध्ये असता तर मीटर स्क्वेअर झालं. क्लिअर आहे? हे सोपं आहे एकदम. याच्यावरून जर तुम्ही हे पाठ केलं तर तुम्हाला डायरेक्ट उत्तर काढता येतं आणि हे सूत्रानुसार पण आहे. क्लिअर आहे? चला आपण दुसरा प्रश्न घेऊ. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, सेम प्रश्न आहे. आपण काय करतो, एका टाईपवरचे 2-3 प्रश्न घेतो. चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न काय आहे, एका वर्तुळाचा व्यास 28 सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? तेच वर्तुळाचे क्षेत्रफळ कसं काढतो आपण, तर पाय आर स्क्वेअर बरोबर पायची किंमत 22 छेदात 2. त्यातपूर्वी आपल्याला व्यास दिला आहे, व्यास किती आहे 28. जर या व्यासाला आपण 2 न भाग दिला तर आपल्याला काय मिळते, त्रिज्या मिळते, बरोबर. कारण आपण या सूत्रामध्ये डायरेक्ट व्यास मांडू शकत नाही, ही महत्वाची गोष्ट समजून घ्या. तर किती होते मग 14 सेंटीमीटर हा काय आहे तर ही आहे त्रिज्या, बरोबर. मग तुम्ही काय करणार तर 22 छेदात 7 गुणिला 14 गुणिला 14, बरोबर. पाय आर स्क्वेअर, आर म्हणजेच काय रेडियस, रेडियस किती मिळाला आपला 14, तर 14 गुणिले 14, बरोबर. 7 1 7, 7 दुने किती 14, बरोबर. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 14चा पाढा तर 22 गुणिले 14 केला आपण तर 14 दुने 28 8, हातचे किती 2, 14 दुने 28, 29 आणि 30 म्हणजे किती होतात हे 306 गुणिले 2 म्हणजेच 616 सेंटीमीटर स्क्वेअर हे या प्रश्नाचं काय राहील, उत्तर राहील. समजलं? हे काय होतं आपलं सूत्रानुसार. आता कन्सेप्ट काय आहे लक्षात घ्या. जेव्हा तुम्हाला हा जो व्यास आहे हा व्यास 28 झाला, बरोबर. आपला बेसिक व्यास किती असतो तर तो असतो 14, त्याच्यावरून 28 झाला म्हणजे काय झालं, दुप्पट झाला, बरोबर. आता त्रिज्या, व्यास आणि परिघ ह्या समान पटीने काय होतात, बदलतात किंवा चेंज होतात, बरोबर. समान पटीने वाढतात. जसं त्रिज्या, व्यास आणि परिघ काय होतं, समान पटीने वाढतात. आता हे 2 पटीने वाढलं तर ही पण काय होईल, 2 पटीने वाढेल. त्रिज्या पण काय होईल, 2 पटीने वाढेल, बरोबर. तर आता क्षेत्रफळ, बरोबर, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर करून सांगितलं होतं. ह्या तीनही गोष्टी काय होतात, समान पटीने वाढतात आणि हे जो काही क्षेत्रफळ आहे हे त्याच्या वर्गाच्या पटीत वाढतं. तर आता हे 2-2 पटीने वाढतात, तर 2चा वर्ग किती 4, म्हणजे तुम्ही 154 ला कितीने गुणाल, 4 न गुणलं की तुम्हाला मग काय मिळेल तुमचं उत्तर, म्हणजे सूत्र वापरायची गरज नाही. तर 4 चौक 16 6 हातचा 1, 4 पंचे 20 आणि 1 2100 1 हातचे 2, 4 1 4 आणि 2 6, म्हणजे 616 सेंटीमीटर स्क्वेअर.
क्लिअर आहे? समजले हे प्रश्न कसं काढायचं सूत्रानुसार आणि हे आपले जे कन्सेप्ट आहे त्याच्यानुसार. चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न घेऊ. तर चला आपला पुढचा टाईप आहे चौथा टाईप, त्याच्यातला पहिला प्रश्न. आता आपल्याला काय दिला आहे, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलं आहे किती 154 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? बघा तुम्हाला हे जर कन्सेप्ट माहित असेल तर तुम्ही डायरेक्ट क्षेत्रफळ 154 आहे तर त्रिज्या 7 हा तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकता, याच्यात काही पेन काही सोडवण्याची गरजच नाही. क्लिअर आहे? जर क्षेत्रफळ तुमचे 154 आहे बरोबर, तर तुमची त्रिज्या काय असते 7. हा बेसिक आहे, बेसिक त्रिज्या 7, बेसिक व्यास 14, बेसिक परिघ 44 आणि बेसिक क्षेत्रफळ काय असते 154. तरी आपण सूत्राने आणि वर्तुळ सोडवताना फक्त दोनच सूत्र आहेत. एक क्षेत्रफळ काढण्यासाठी काय असतो पाय आर स्क्वेअर आणि एक परिघ काढण्यासाठी 2 पाय आर म्हणजे 2 पाय आर. क्लिअर? आणि एक गोष्ट आणखी, आपण व्यास दिला असेल तर आपल्याला काय करावं लागते, त्या व्यासाला 2 न भागलं की आपल्याला काय भेटतं मग त्रिज्या भेटते, बरोबर. आणि जर तुम्हाला व्यास काढायचा असेल तर त्रिज्याला 2 न गुणा म्हणजे तुम्हाला काय मिळेल, व्यास मिळेल. क्लिअर? तर चला आपल्याला समजा वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं असतं तर आपण काय करतो 2 पाय आर स्क्वेअर. आता आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ दिलं आहे किती 154 सेंटीमीटर, बरोबर. आणि आपल्याला पायची किंमत किती असते तर 2 छेदात 7 गुणिले आर दिला आहे का आपल्याला, नाही, म्हणून आपल्याला आर काढायचा आहे, आर स्क्वेअर काढायचा आहे, रेडियस काढायचा, त्रिज्याच काढायची, आपल्याला त्रिज्या विचारणार. क्लिअर? म्हणजे तुम्ही जर ही कन्सेप्ट माहित ठेवली तर तुम्हाला हे सोडवण्याची गरज पडत नाही. पण चला आपण सोडवू, लक्ष द्या. आता समजा 154 आहे तिथंच ठेवा, हा 7 बरोबर चिन्हाच्या इकडे छेदात आहे, याला अंशात आणा, बरोबर. त्याच्यानंतर हा इकडे कशात आहे, अंशात आहे, याला छेदात आणा आणि बरोबर काय ठेवा, आर स्क्वेअर. क्लिअर आहे ना? 154 आहे तिथेच राहील. हा 7 भागाकारात आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे गुणाकारात, हा 22 बरोबरच्या चिन्हाच्या इकडे गुणाकारात आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे आणलं तर काय भागाकारात. क्लिअर आहे? आपण याला 11चा भाग देऊ शकतो. 11 दुने 22, 11 1 11, उरले 4, झाले 44, 11 चौक 44. क्लिअर आहे? याला जर आपण भाग दिला तर बे एक बे, बे साती 14, म्हणजे आपल्याकडे राहिलं काय आता तर 7 गुणिले 7 बरोबर आर स्क्वेअर, बरोबर. तर साती साती 49 बरोबर आर स्क्वेअर. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, हा बरोबरच्या चिन्हाच्या इकडे काय आहे, वर्ग आहे, बरोबर. आणि हा आरच्या काय आहे डोक्यावर, म्हणजे आपण वर्ग दिला आहे, तर आपल्याला आर काढायचं असेल तर हा वर्ग बरोबरच्या चिन्हाच्या इकडे वर्ग आहे, तर बरोबरच्या चिन्हाच्या इकडे जर ह्या दोनला आणला आपण तर काय होईल, वर्गमूळ होईल. तर 49चं वर्गमूळ किती आहे तर 7 आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय राहील 7 काय सेंटीमीटर.
7 सेंटीमीटर. क्लिअर आहे इथपर्यंत समजलं? आणि आपण जर कधीही क्षेत्रफळ काढत असेल तर आपल्याला फक्त सेंटीमीटर स्क्वेअर, सॉरी या प्रश्नामध्ये चुकला आपण, क्षेत्रफळ नेहमी काय ठेवायचं आहे, चौ सेमी किंवा सेंटीमीटर स्क्वेअर. आणि त्रिज्या, व्यास आणि परिघ ह्या काय ठेवायचे आहेत, फक्त सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर, मीटर असेल तर मीटर. क्लिअर आहे? तर हा सूत्रानुसार झाला आपलं सोडवून. आणि हा तुम्ही एक कन्सेप्ट जर माहित ठेवली, डोक्यात ठेवली तर तुम्ही बेसिक त्रिज्या 7, बेसिक व्यास 14, बेसिक परिघ 44 आणि बेसिक क्षेत्रफळ 154 असतं, हे माहित असतं तुमचं उत्तर डायरेक्ट 7 सेंटीमीटर आलं असतं. आणि जर तुम्हाला हे कन्सेप्ट नसेल माहित तर सूत्रावरून काय आहे हे आपण सोडवलं. क्लिअर आहे? चला पुढे जाऊ, पुढचा प्रश्न घेऊ आपण. तर चला पुढचा प्रश्न काय आहे, चौथा टाईपचा दुसरा प्रश्न, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे, 1386 सेंटीमीटर स्क्वेअर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? जर तुम्ही या कन्सेप्टनुसार जर प्रश्न सोडवायचा विचार केला तर काय करायला लागेल आपल्याला, 1386 ला कितीने भागायला लागेल, 154 ने काय भाग द्यावा लागेल, बरोबर. म्हणजे आपली काहीतरी तेवढी पट काय निघेल, एक क्षेत्रफळाची काहीतरी पट निघेल. म्हणजे जर तुम्ही याला भाग दिलं तर याचा भाग जातो पूर्ण 9 वेळा. किती वेळा भाग जातं, 9 वेळा. तर लक्ष द्या, समजून घ्या. बेसिक आपलं क्षेत्रफळ आहे 154 आणि आपल्याला प्रश्नात दिला आहे 1386, बरोबर. तर याच्यावरून हे काय झालं, तर हे याच्यावरून आपल्याला समजते की 9 पट झालं. किती पट झालं हे, 9 पट, 9 पटीनं वाढलं, बरोबर. तर आपल्याला त्रिज्या विचारलेला आहे, तर लक्ष द्या, हे जर 9 पटीनं वाढलं, बरोबर, तर हे त्रिज्या, व्यास किंवा परिघ त्याच्या वर्गमुळाच्या म्हणजे 3च्या पटीनं वाढतील का, बरोबर. तर 7 त्रिक 21 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं काय असणार आहे, उत्तर असणार. समजलं? जर तुम्हाला त्रिज्या दिली असती 21, बरोबर, जर तुम्हाला क्षेत्रफळ काढायला लावलं असतं तर त्रिज्या किती होती, 21 होती, म्हणजे किती गुणिले कितीने वाढली, 3 पटीने वाढली. आपली बेसिक त्रिज्या किती असते, 7, तिला आपण 3 न गुणलं असतं तर 21 झाली असती. व्यासही असतं तर 3 न गुणलं असतं, परिघही असतं तरी 3 न गुणलं असतं. मग क्षेत्रफळ काय करतो आपण त्याच्या वर्गाच्या पटीने, म्हणजे 3चा वर्ग किती, 9. आता आपल्याला जर क्षेत्रफळ दिला आहे आणि जर त्रिज्या काढायची आहे तर हा 9 पट वाढली म्हणजे 9चा वर्गमूळ काय येईल मग इकडे 3. क्लिअर आहे? हे एवढं सोपं आहे. आता जर वर्तुळ आपला सूत्रानुसार जर आपण सोडवायचं ठरवलं तर पाय आर स्क्वेअर, बरोबर, पाय आर स्क्वेअर. मग लक्ष द्या, तुमचा क्षेत्रफळ आहे 1386 सेंटीमीटर स्क्वेअर, पाय म्हणजेच 22 छेदात 7 आणि इकडे गुणिले इकडे काय आर स्क्वेअर, म्हणजे आपल्याला काय काढायचे, त्रिज्या रेडियस काढायचे. क्लिअर आहे? तर हा 1 3 8 6 आहे तिथेच राहील, गुणिले हा 7, कारण हा इकडे छेदात आहे तर इकडे अंशात, हा गुणाकारात आहे तर इकडे भागाकारात आहे, बरोबर, आणि इकडे आर स्क्वेअर. क्लिअर? लक्ष द्या, 22चा आपण 2 न भाग देऊ, 11 न भाग देऊ, 11 दुने 22, 11 1 11, उरले किती, तर उरले 2, झाले किती 28, 11 दुने 22, उरले 6 झाले 66, 11 सक 66, 2 न भाग दिला तर हे होतील 6 आणि हे होतील 3, 63. आणि इकडे जर आपण भाग गुणाकार केला कोणाचा, 63 गुणिला 7, तर 7 त्रिक 21, 7 त्रिक 21 1, हातची किती 2, 7 सकम 42, 43 आणि 44, बरोबर. तर आता लक्ष द्या, आपल्याकडे काटाकाटी करून किती आलंय 444 बरोबर आर स्क्वेअर, बरोबर. आता लक्ष द्या, तुमच्याकडे हा बरोबरी चिन्हाच्या इकडे काय आहे, वर्ग आहे, तर बरोबरी चिन्हाच्या इकडे आणलं तर काय होईल, वर्गमूळ होईल. तर 441 चा वर्गमूळ किती आहे, तर वर्गमूळ आहे 21, 21 बरोबर आर म्हणजेच काय त्रिज्या. तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील, 21 सेंटीमीटर. क्लिअर आहे, समजलं तुम्हाला? चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न घेऊ. चला तर पुढचा प्रश्न टाईप आहे पाचवा, त्याच्यातील पहिला प्रश्न. प्रश्न काय आहे, एका वर्तुळाचा परिघ 88 सेंटीमीटर असेल तर त्याची त्रिज्या किती? प्रश्न समजला असेल तुम्हाला. आणि प्रश्न सोडवण्याच्या आधी तुम्ही एकदा प्रश्न समजून घेत जावा की काय आहे प्रश्नात दिलं काय आहे, आपल्याला काढायचं काय. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, आपल्याला जर ह्या कन्सेप्ट नुसार जर जायचं झालं तर तुम्हाला डायरेक्ट समजते हा जो परिघ आपला बेसिक आहे तो किती असतो, 44 असतो, बरोबर. आणि आता झालंय किती, तो 88 झालाय, म्हणून डायरेक्ट तुम्ही म्हणू शकता की याचा काय झाला आहे, दुप्पट झाला आहे, बरोबर. तर तुम्हाला माहिती आहे, मग व्यास जरी विचारलं असतं तर याच्या दुप्पट झालं असतं तर किती झालं असतं, 28. पण आपल्याला व्यास विचारला आहे का, नाही. काय विचारलेली आहे, त्रिज्या. तर त्रिज्या किती पट होते मग, 2च पट होते. तर बेसिक त्रिज्या 7 असेल, त्याची दुप्पट केली तर किती येईल या प्रश्नाचं उत्तर, 14 सेंटीमीटर. क्लिअर आहे? लक्ष द्या, आणखी एकदा सांगतोय, हा जो परिघ आहे आपला बेसिक तो किती आहे, 44, आणि प्रश्नात विचारला आहे 48, सॉरी 88, म्हणजे 44 ची दुप्पट 88 होते हे तुम्हाला समजतं. क्लिअर आहे? तर 44 वरून 88 झाली म्हणजे दुप्पट झाली. आणि या तीनही गोष्टी काय होतात, सारख्या पटीत बदलतात. जर समजा क्षेत्रफळ विचारलं असतं तर 2चा आपल्याला काय करावं लागला असता, वर्ग करावा लागला असता, म्हणजे 4. तर 154 ला जर आपण 4 न गुणलो असतो तर आपल्याला काय मिळाला असता, क्षेत्रफळ. क्लिअर आहे? हा झाला आपलं उत्तर. कशामुळे, कशानुसार, या कन्सेप्ट नुसार. आता आपण जर परिघाचं सूत्र काय आहे, तर वर्तुळाचं परिघ बरोबर 2 पाय आर, बरोबर. तर परिघ किती दिला आहे आपल्याला, तर 88 सेंटीमीटर आहे. 2 गुणिले पायची किंमत किती आहे, तर 22 आहे, आणि छेदात 7 गुणिले आर म्हणजेच रेडियस त्रिज्या काय करायची आहे, काढायची आहे. क्लिअर आहे? तर तुम्ही आतापर्यंत हे आपण, मी पण तुम्हाला हे इकडे काय आहे, गुणा भागाकारात आहे, बरोबर चिन्ह इकडे इकडे गुणाकारात, बरोबर, हे गुणाकारात आहे, भागाकारात आहे, गुणाकारात आहे, भागाकारात, असं मी तुम्हाला सांगत आलो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर संख्या बरोबरीत असतील, काय असतील, संख्या बरोबरीत असतील आणि क्रिया जर गुणाकाराची असेल समजलं का? संख्या बरोबरीत आणि क्रिया जर गुणाकारात असेल, गुणाकाराची असेल तर आपण डायरेक्ट अंशांशाची आणि छेदाछेदाची काटाकाटी करू शकतो. क्लिअर आहे? ही गोष्ट खूप महत्वाची आहे, समजून घ्या, म्हणजे आपल्या इकडे तिकडे आणायचा वेळ वाचतो. संख्या जर बरोबरीत असेल आणि क्रिया जर गुणाकाराची असेल तर आपण डायरेक्ट अंशांशाची काटाकाटी आणि छेदाछेदाची काटाकाटी करू शकतो. तर लक्ष द्या, 22 एक 22, 22 चौक किती 48, सॉरी 22 चौक किती 88. समजलं का? त्याच्यानंतर आता उरलं किती आपल्याकडे? 2 बे एक बे आणि बे दुने 4, बरोबर. तर लक्ष द्या, माझ्याकडे राहिले 2 बरोबर 1 छेदात 7 गुणिले आर, बरोबर. मग आर आहे तिथंच राहील, हा 2 आहे तिथंच राहील, हा 7 बरोबरच्या चिन्हाच्या इकडे छेदात आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे कशात जाईल? गुणाकारात जाईल, अंशात जाईल. तर 7 गुणिला 2 म्हणजे 14 सेंटीमीटर बरोबर काय रेडियस, त्रिज्या. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर 14 सेंटीमीटर या प्रश्नाचं काय असेल? उत्तर असेल. हे सूत्रानुसार झाला आणि कन्सेप्टनुसार झाला. क्लिअर आहे? चला पुढचा प्रश्न बघू आपण. चला पाचव्या टाईप मधला दुसरा प्रश्न आहे. कोणता प्रश्न आहे? टाईप 5, त्याच्यातला हा दुसरा प्रश्न आहे. प्रश्न सेम आहे, फक्त आपल्याला परिघ किती दिला आहे? तर परिघ आहे 132 सेंटीमीटर, तर त्याची त्रिज्या काढायची आहे. क्लिअर आहे? तुम्हाला मी त्रिज्याच न काढू, तुम्हाला क्षेत्रफळ वगैरे सर्व सांगत आहे. तुम्हाला त्रिज्या काढायची आहे, त्रिज्या जे विचारलाय ते आणि त्याच्यानंतरच पण मी सांगतोय तुम्हाला, बरोबर. तर लक्ष द्या, जर सूत्रानुसार काढायचं झालं तर सूत्र काय आहे? तर परिघ बरोबर, सूत्र काय असतो? परिघ बरोबर 2 पाय आर, बरोबर. आपल्याला परिघ दिला आहे 132 सेंटीमीटर बरोबर 2 गुणिला पायची किंमत 22 छेदात 7 गुणिले किती? आर, बरोबर. तेच मगाशी सांगल्यानुसार जर क्रिया संख्या कशात असतील? बरोबरीत असतील आणि क्रिया गुणाकाराची असेल तर आपण डायरेक्ट काय करू शकतो? अंशांशाची आणि छेदाछेदाची काटाकाटी करू शकतो. जर 2 न भाग दिलं समजा आपण, तर बे एक बे साइन दुने 12 उरला 1 झाले 12 साइन दुने 12, किती झालं? 22 एक 22, 22 त्रिक 66, बरोबर. हा इकडे गुणाकार छेदात आहे, त्याला आपण इकडे गुणाकारात नेऊ, म्हणजे 3 गुणिले 7 बरोबर आर, म्हणजे 7 त्रिक 21 सेंटीमीटर बरोबर काय रेडियस, म्हणजे त्या प्रश्नाचे, या प्रश्नाचे उत्तर किंवा त्या प्रश्नाची त्रिज्या म्हणजे 132 सेंटीमीटर जर परिघ असेल तर त्याची त्रिज्या काय असणार आहे? 21 सेंटीमीटर असणार आहे. क्लिअर झालं? हे काय झालं सूत्रानुसार. क्लिअर आहे? हे आता कसं सूत्रानुसार झालं, आपल्याला आता या कन्सेप्टनुसार बघायचं आहे. तर लक्ष द्या, आता आपल्याला प्रश्नामध्ये किती दिला आहे? 132 सेंटीमीटर परिघ दिला आहे, बरोबर. आपलं बेसिक परिघ काय असतं? तर 144. तर 144 वरून किती झालं? हे 132 झालं, म्हणजे किती पट झाले आपल्याला शोधायचं आहे. तर हे 3 पट झालं. आता कसं शोधतात? तर लक्ष द्या, 132 छेदात जर तुम्ही 44 केलं तर त्याचं उत्तर किती येतं? 3.
बरोबर? म्हणजे परिघ किती पट झालाय? 3 पट झालं. जर तुम्हाला व्यास विचारला असता, त्रिज्याच्या ऐवजी काय विचारलं असतं, जर व्यास विचारलं असतं तर 14 गुणिले 3 केला असता आपण, 3 पटींचं वाढतं, बरोबर आहे. तर किती आले असते? 42 सेंटीमीटर. क्लिअर? त्याच्यानंतर जर तुम्हाला त्रिज्या विचारली आहे आता, तर हे किती पटीने वाढतं? 3 पटीने. तर 3 गुणिले 7 किंवा 7 त्रिक 21 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. जर तुम्हाला विचारलं असतं तर तुम्ही काढू शकले असते. लक्ष द्या आता, जर तुम्हाला विचारलं असतं की क्षेत्रफळ किती, एका वर्तुळाचा परिघ जर 132 सेंटीमीटर आहे आणि त्याचं क्षेत्रफळ किती असेल, बरोबर, असं जर विचारलं असतं तर हा जो क्षेत्रफळ काढण्यासाठी काय केलं असतं आपण, आता परिघ आपला बेसिक किती आहे? 44 आहे आणि प्रश्नात दिला 132, किती पटीने वाढलाय? 3 पटीने वाढलाय. तर आपल्याला क्षेत्रफळ काढण्यासाठी त्याच्या वर्गाच्या पटीने वाढवावं लागते. तर 3चा वर्ग किती? 9च्या पटीने वाढलं, तर मग 154 ला काय 9 न गुणलो तर आपल्याला काहीतरी जे उत्तर भेटलं त्या प्रश्नाचं काय असतं? उत्तर असतं, जर आपल्याला काय क्षेत्रफळ विचारलं असतं ते. क्लिअर आहे इथपर्यंत? चला तर लक्ष द्या, तुमच्यासाठी एक होमवर्क आहे, ठीक आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ बघत असाल आणि शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर प्रश्न आहे, एका वर्तुळाचा परिघ तुम्ही घ्या 176, एका वर्तुळाचा परिघ काय आहे? 176 सेंटीमीटर आहे, तर त्याची त्रिज्या किती? हे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर काय करा, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. क्लिअर आहे? चला तर भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटतील. क्लिअर आहे? तर चला भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.